श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता नवरात्र सुरू आहे. नवरात्रीमध्ये आपण आपल्या आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा करत असतो. या दरम्यान आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असतो. आता ज्यांना कोणाला दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं शक्य नसेल, ज्यांना कोणाला वेळ नाही, वर्किंग आहेत, लहान मुलं आहेत, त्यांच्यासाठी अतिशय प्रभावी एक स्त्रोत आहे, ते म्हणजे सिद्धकुंजिका स्तोत्र. सिद्धकुंजिका स्तोत्र वाचल्याने काय होत असते, आपल्याला काय लाभ होत असतात, कशा पद्धतीने याचे पाठ केले जातात, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, दुर्गा सप्तशतीमध्ये सुद्धा उल्लेख केलेला आहे की सिद्धकुंजिका स्तोत्र अत्यंत चमत्कारिक आणि प्रखर स्त्रोत आहे. असे मानले जाते की संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठन करू शकत नाही ते कोणी कुंजिका स्तोत्र सुद्धा पठन करतील तरी सुद्धा त्यांना दुर्गा सप्तशती वाचल्याचे फळ मिळू शकते. आयुष्यातील कोणत्याही प्रकारचे रोग असतील, वंचितपणा असेल, संकट, दुःख, रोगराई असेल, शत्रूंचा नाश करणारे हे सिद्धकुंजिका स्तोत्र जे आहे ते आपल्याला या नवरात्रीमध्ये त्याचे पठन करायचे आहे. परंतु या नवरात्रीमध्ये आपल्याला या स्तोत्राचे पठन करण्यासाठी काही आवश्यक नियम सुद्धा पाळायचे आहे, त्यांची काळजी सुद्धा आपल्याला घेणे आवश्यक आहे. तर बघा, नवरात्रीमध्ये आपल्याला याचे पाठ कशा पद्धतीने करायचे आहे, त्याचबरोबर आता सिद्धकुंजिका स्तोत्र आपण कधीही कोणत्याही महिन्यात किंवा कोणत्याही दिवसाला सुद्धा पठन करू शकतात, परंतु हे नवरात्रीमध्ये अधिक प्रभावी ठरत असते. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ते नवमीपर्यंत दररोज आपल्याला चे पठन करायचे असतं. सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर आपल्याला आसनवरती बसायचं आहे. देवी दुर्गेची मूर्ती किंवा फोटो असेल त्यासमोर बसून आपल्याला तेल किंवा तुपाचा एक दिवा सुद्धा लावायचा आहे. देवीला गोड काहीतरी प्रसाद दाखवायचा आहे. यानंतर अक्षता, पुष्प, 1 रुपयाचा नाणा तुमच्या हातात घ्यायचा आहे आणि नवरात्रीच्या 9 दिवसमध्ये या नियमांचे पालन करून मी कुंजिका स्तोत्राचे पठन करणार आहे असा तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. म्हणजेच काय, तर आपल्याला ही सेवा संकल्पयुक्त करायची आहे. आपल्याला कुठल्याही दिवसापासून या सेवेला आपण सुरुवात करू शकतात. तुम्ही जर हा व्हिडिओ लेट बघत असणार तर त्या दिवसापासून सुद्धा तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकतात. फक्त तुम्हाला पहिल्या दिवशी जे आहे ते तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे आणि या सेवेला सुरुवात करायची आहे. तर तो संकल्प आपल्याला सोडायचा आहे. संकल्प फक्त आपल्याला एकच वेळा पहिल्याच दिवशी करायचा आहे. दररोज हा पाठ आपल्याला आपल्या सोयीनुसार वाचायचा आहे. जर तुम्ही सकाळी वाचत असाल तर सकाळी वाचा किंवा संध्याकाळी वाचत असाल तर संध्याकाळी वाचा. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हा पाठ वाचू शकतात. अगदी छोटासा एक पेजचा नित्यसेवेमध्ये हा सिद्धकुंजिका स्तोत्र आहे, एकच पेजचा आहे, आपण सहज वाचू शकतो. आणि एक वेळेला आपल्याला सवय झाली का आपल्याला 2 ते 3 मिनिटांमध्ये सुद्धा आपण हे पठन करू शकतात.
आता यामध्ये कुंजिका स्रोताचे फायदे काय, तर बघा, धन लाभासाठी ज्यांना नेहमी पैशांची कमतरता असते, सतत आर्थिक नुकसान होत असते, अनावश्यकपणे पैसा खर्च होत असतो, तर यासाठी तुम्ही सिद्धकुंजिका स्रोताचे वाचन करू शकतात. संपत्ती मिळण्याचे नवे मार्ग खुले होतील, पैशांचा संग्रह वाढेल, तर यासाठी तुम्हाला आवर्जून सिद्धकुंजिका स्रोताचे पठण करायचे आहे. त्यानंतर आपण शत्रुमुक्तीसाठी सुद्धा याचे पठण करू शकतात. हे स्रोत जे आहे शत्रूपासून मुक्ती मिळवण्यासाठी, तसेच काही कोर्ट कचेरीचे काही केस असतील तर त्यामध्ये जिंकवण्यासाठी सुद्धा अतिशय प्रभावी आहे. नवरात्रीमध्ये किंवा नवरात्रीच्या नंतर सुद्धा आपण नित्य नियमाने जर याचे पठण केले तर आपल्या जीवनामधनं शत्रू जे आहे ते नाहीसे होतील. कोर्ट कचेरीचे काही केस असतील तर त्यामध्ये सुद्धा आपला विजय होईल. तर अशा प्रकारे तुम्ही शत्रुमुक्तीसाठी सुद्धा हा स्रोत जो आहे तो पठण करू शकता. त्यानंतर रोगमुक्ततासाठी सुद्धा आपण याचा पठण करू शकतात. दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण पाठ जीवनातील रोगाचा नाश करत असतो. तसेच कुंजिका स्रोतामुळे गंभीर असलेल्या आजारापासून सुद्धा मुक्ती मिळतच असते. रोगावरील होणाऱ्या खर्चापासून सुद्धा तुम्हाला मुक्तता मिळू शकते. त्यानंतर कर्जमुक्तीसाठी सुद्धा तुम्ही याचं पठण करू शकता. जर एखाद्या व्यक्तीला आयुष्यभर कर्ज आहे, म्हणजे एक कर्ज घेतलं का तो त्या फेडण्यामध्ये राहतो, परत दुसरं कर्ज घेत असतो, असं जर चालू असेल तर त्याला छोट्या छोट्या गरजा भागवण्यासाठी कर्ज घ्यावं लागतं आणि ते कर्ज जे आहे ते मोठं होत जाते आणि आयुष्यभर तो कर्ज फेडण्यामध्येच राहत असतो. तर यासाठी सुद्धा तुम्ही कुंजिका स्रोताचे नियमित पठण करा, त्यामुळे सुद्धा तुम्हाला कर्जमुक्ती तुमची लवकरात लवकर होईल, कर्जमुक्तीचे मार्ग जे आहे ते खुले होतील. यानंतर सुखद वैवाहिक जीवनासाठी सुद्धा तुम्ही याचे पठण करू शकतात. वैवाहिक जीवनामध्ये नियमित सुख कायम राहण्यासाठी कुंजिका स्रोताचे नियमित पठण केले पाहिजे. एखाद्यावर आकर्षणाचा प्रभाव वाढवण्यासाठी सुद्धा याचे स्रोताचे पठण केले जाते. यानंतर आता आपल्याला या स्रोताचे पठण करता आहे तर काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे, काही काळजी घेणे आवश्यक आहे. दुर्गा देवीची आराधना, उपासना आणि सिद्धी करण्याची मनाची पवित्रता यासाठी खूप महत्त्वाची आहे. नवरात्रीच्या या दरम्यानमध्ये इंद्रियांवर ते संयम ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. वाईट कृत्य, वाईट भाषा वापरू नका, यामुळे उलटे फळही मिळू शकते. कुंजिका स्रोत हे जे आहे ते वाईट इच्छा एखाद्याच्या नाशासाठी, एखाद्याच्या वाईट कामासाठी सुद्धा जप करू नका, कारण याचा उलट परिणाम आपल्यावर तेच होऊ शकतो. संकल्प केल्यानंतर मांसाहार किंवा मद्यपान करू नका, हे विचार करूनच आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे. दुर्गा सप्तशतीपैकी हा असाच एक पाठ आहे ज्याद्वारे तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. हा पाठ केल्यानंतर आपल्या इतर कोणत्याही पाठाची आवश्यकता नाही. या अध्यायामध्ये श्री दुर्गा सप्तशतीचा सुद्धा समावेश आहे. जर वेळ कमी असेल, आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पूर्ण ग्रंथ पठण करण्याला शक्य नसेल तर तुम्ही आवर्जून सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण करा आणि पुण्य मिळवू शकतात. जेव्हा एखाद्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला सापडत नाही, समस्या येतच असतात, तेव्हा सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण आपण करू शकतात. भगवती तुमचे रक्षण करेल. सिद्धकुंजिका स्तोत्रामध्ये खूप महिमा आहे. केवळ कुंजिका स्तोत्र पठण केल्याने दुर्गा पाठाचे फळ आपल्याला प्राप्त होत असते. सामान्यतः आपण नवार्म मंत्राचा सुद्धा जप करू शकतात. हा मंत्र सुद्धा पठण आपण करू शकतो, परंतु संपूर्ण मंत्र केवळ सिद्धकुंजिका स्तोत्रातच आहे. सिद्धकुंजिका स्तोत्र अत्यंत काळजीपूर्वक केले पाहिजे. दररोजच्या उपासनेत सुद्धा आपण याचा समावेश करू शकतात. आवर्जून आपल्याला नवरात्रीमध्ये जास्तीत जास्त सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण आपल्याला करायचे आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करा किंवा मग सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण जरी तुम्ही केले तर तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ केल्याचे फळ मिळू शकते. तर अशा प्रकारे ज्यांना कोणाला वेळ नाही त्यांनी आवर्जून सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.